नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
पुसद तालुक्यातील निंबी पार्डी शेत शिवारात सूड भावनेने पपई बागेतील तीनशे झाडांची केली कत्तल. आधीच आसमानी संकट शेतकऱ्यांवर असल्याने त्यामधून सावरण्याचा प्रयत्न करत असताना निंबी पार्डी येथील शेतकरी बाबाराव आंबोरे पाटील यांच्या शेतातील दोन एकरामध्ये लागवड केलेल्या पपई वृक्षांच्या बागेतील जवळपास तीनशे वृक्षांची अज्ञात माथेफिरूने कत्तल करून जागेवरच पपई वृक्षाची मोडमाड करून टाकली आहे. यामुळे बाबाराव आंबोरे पाटील यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबतीत वसंतनगर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली असून घटनेचा पुढील तपास वसंतनगर पोलीस करीत आहेत.
बापरे, चक्क धिंगाणा केला ना.
उपटले मोडले. दिल्ली हगायला नऊ वाजेपर्यंत राहते तिथं.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.